ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूर उपसरपंचपदी ताराराणी आघाडीचा झेंडा, सत्ताधारी गटाचा धुव्वा. कबनूर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ताराराणी आघाडीचे सदस्य सुधीर लिगाडे यांची ग्रामपंचायत सदस्याच्या सभेत बहुमताने निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच शोभा पोवार या होत्या.
गटांतर्गत ठरल्याप्रमाणे माजी उपसरपंच सुनील काडाप्पा यांनी राजीनामा दिला होता. उपसरपंच पदासाठी सत्ताधारी गटाकडून प्रवीण जाधव तर विरोधी ताराराणी आघाडीकडून समीर जमादार, सुधीर लिगाडे यांनी अर्ज दाखल केला. दरम्यान जमादार यांनी अर्ज मागे घेतला, त्यामुळे उपसरपंच पदासाठी प्रवीण जाधव, सुधीर लिगाडे यांच्यामध्ये लढत झाली. 16 पैकी प्रवीण जाधव यांना 5 मते तर सुधीर लिगाडे यांना 10 मते मिळाली, तर एक मत बाद झालं, त्यामुळे लिगाडे यांना 10 मते पडली. सदस्य सुलोचना कट्टी अनुपस्थित राहिल्या. दरम्यान सभेच्या अध्यक्षा सरपंच शोभा पोवार यांनी उपसरपंचपदी सुधीर लिगाडे यांची बहुमतांनी निवड झाल्याचं जाहीर केलं. निवडीनंतर नूतन उपसरपंच सुधीर लिगाडे यांचा माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, माजी उपसरपंच निलेश पाटील, संचालक बबन केटकाळे, दीपक केटकाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान ग्रामस्थ आघाडीची 4 मते फुटल्याने ग्रामदैवत दर्ग्यात सुधीर पाटील यांनी अंगारा देऊन सदस्यांनी मतदान कोणाला केलं हे सांगण्यास सांगितले, त्यामुळे सदस्यांमध्ये नाराजी होती, तर काही महिला सदस्या रडत होत्या. हे विशेष.
सुधीर लिगाडे राहिले की त्याला विरोधच अशी सत्ताधाऱ्यांची भूमिका होती. त्यावेळी सुद्धा त्या सभेचा अध्यक्ष मी होतो आणि असाच संघर्ष होऊन त्यांचं मोडून काढून त्यावेळी सुधीर लिगाड्यांना गुलाल लावला आणि त्यांना तंटामुक्ती अध्यक्ष आम्ही केलं. आणि तसाच आज प्रकार झाला. आज या सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही मोडून आज एका चांगल्या गरीब होतकरू आणि धडपडणाऱ्या पोरग्याला न्याय मिळाला. साहेब, या गावचं कुठं तर आज चांगलं होणार आहे म्हणून सुधीर लिगाड्यांना आज इथं संधी मिळाली आहे. बरेच प्रश्न गावात पेंडिंग आहेत, जेल जीवन असो, बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, असे बरेच प्रश्न पेंडिंग आहेत. आणि सुधीर लिगाडे सारखा खमक्यात एक उमेदवार आणि या पदाला शोभणारा माणूस पाहिजे होता आणि तसा आज मिळाला. चंदीसाहेब प्राणसाहेब यांची काय तर कृपादृष्टी झाली आणि सुधीर लिगाडे इथं झालं. मी त्यांना
महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.